आज रोजी वीस दोन दोन हजार बावीस पंचवीस रोजी क्रमांक एकशे नव्वद श्री बालाजी ज्युनियर कॉलेज बोरी येथे रसायनशास्त्राचा पेपर होता त्यावेळेस माननीय उपशिक्षण अधिकारी जिल्हा परिषद नांदेड श्री संतोष शेटकर यांच्या भरारी पथकाने भेट दिली असता तिथे काही गैरप्रकार आढळून आला आणि त्या गैरप्रकाराबद्दल त्यांनी कॉपी केसेस केलेले आहेत एकूण बारा कॉपी केसेस केलेले आहेत आणि ते आमच्या कस्टोडियन कार्यालयाला कळविलेले आहे आणि आम्ही ते बारा कॉपी केलेल्या कस्ट वरिष्ठ कार्यालय म्हणजे जिल्हा परिशक्ष परिरक्षण कार्यालयाला कळविलेलं आहे हां बां नाही आता हे कसं असतं आहे यांच्यावर ज्यावेळेस कारवाई होईल त्यावेळेस ते पुन्हा ठरवितील आणि ते बोर्डाकडे यांच्या सुनावण्या होतात सर तसं तर ते शिक्षण उपशिक्षण शिक्षणाधिकारी आम्हाला काही कळवलेलं नाही फक्त बारा कॉपी केसेस झालेले एवढं आहे विद्यार्थ्यावर कारवाई, कारवाई केली आहे पर्यवेक्षकावर काय केले हे आम्हाला सांगितलं नाही त्यांनी जिल्हाधिकारी स्पष्ट सांगितले की जे काही शिक्षक असतील कॉपी म्हणजे पुरवणारे असतील किंवा त्या ठिकाणी थांबलेले असतील प्रत्य। प्रत्यक्षदर्शनी मी नव्हतो हो तिथं मान्य उच्च अधिकारी आमचे प्राथमिकचे श्री शेटकर सर आहेत त्यांना सखोल माहिती आहे याबद्दल